बंगळुरूमधील एका घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. एका पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षकाला तब्बल 4 लाखाची लाच घेताना लोकायुक्ताच्या अधिकाऱ्यांनी रंगेहात पकडला आहे. यावेळी या पोलीस निरीक्षकाला लोकायुक्तांच्या अधिकाऱ्यांनी अटक केली. या कारवाईच्या वेळी हाय व्होल्टेज ड्रामा घडल्याचं पाहायला मिळत आहे. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. बंगळुरूमधील केपी अग्रहार पोलीस ठाण्यातील एका पोलीस निरीक्षक लॉटरी तिकीट सेटलमेंट प्रकरणात लाच घेताना लोकायुक्त अधिकाऱ्यांच्या जाळ्यात अडकला. वाद मिटवण्यासाठी आणि गुन्हा दाखल होण्यापासून टाळण्यासाठी या पोलीस अधिकाऱ्याने ही मोठी रक्कम मागितली होती, अशी माहिती समोर येत आहे. व्हायरल व्हिडिओत लोकायुक्ताचे काही अधिकारी या पोलीस निरीक्षकाला अटक करताना दिसत आहेत. यावेळी संबंधित पोलीस निरीक्षक हा मोठ्याने आरडाओरडा करत असल्याचं व्हिडिओत दिसत आहे. या कारवाईत मोठ्या हाय व्होल्टेज ड्रामा घडल्याचं सांगितलं जात आहे. चोर चोर तो चोर, ऊपर से सीना जोर असं प्रकरण या व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. बंगळुरूमधील लोकायुक्तच्या काही अधिकाऱ्यांनी बुधवारी सापळा रचून 4 लाखाची लाच घेताना या पोलीस निरीक्षकाला अटक केला आहे. गोविंद राजू असं या पोलीस अधिकाऱ्याचं नाव असून लाच न दिल्यास दुसऱ्या एखाद्या प्रकरणात अडकवण्याची धमकी या अधिकाऱ्याने दिल्याचाही आरोप करण्यात आला आहे. दरम्यान या पोलीस निरीक्षकाला त्यांच्या सहकार्याला 4 लाखाची लाच घेताना लोकायुक्त अधिकाऱ्यांनी पकडल्यानंतर मोठी खळबळ उडाली. या प्रकरणातील पोलिसांच्या निवेदनानुसार गोविंद राजू या पोलीस अधिकाऱ्यावर आता भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील चौकशी सुरू आहे. तसेच या प्रकरणात आणखी कोणाचा सहभाग आहे का, हे देखील पोलीस तपास करत आहे. मित्रांनो, आपण बघू शकताय, लोकायुक्तच्या अधिकाऱ्यांनी या पोलिसाला पकडल्यानंतर तो कसा आरडाओरड करत आहे आणि जोरात त्या अधिकाऱ्यांना लोटण्याचाही प्रयत्न करत आहे. म्हणजेच चोर से चोर, ऊपर से सीना जोर असं प्रकरण या संदर्भात पाहायला मिळत आहे.